नमस्कार मी डॉक्टर प्रसाद विजयकुमार जोशी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपली फल्टन मॅरेथॉन ही आपली होणार आहे आणि सजाई गार्डन येथे सकाळी साडेपाच पासनं ती मॅरेथॉनचं आयोजन आपण केलेलं आहे आता वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ह्या दिवशी आपलं लास्ट डे ऑफ रजिस्ट्रेशन आहे इतके दिवस आपण भरपूर प्रतिसाद दिलेलाच आहे आता फक्त तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत तर त्यासाठी मी मुद्दाम हा व्हिडिओ तयार करत आहे की आपण जी तीन किलोमीटर फन रन आपण जी लहान बालगटांसाठी केलेली होती हसत खेळत बालगट असं आपण ते त्याला नाव दिलं होतं तर ती फन रन आपण आता ओपन करतो आहे ओपन कॅटेगरीमध्ये करतो आहे आणि त्यासाठी बारा वर्षापासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत सुद्धा नव्वद वर्षाच्या लोकांमध्ये सुद्धा ज्यांना चालता येत आहे ज्यांना चालायची इच्छा आहे किंवा मॅरेथॉनमध्ये भाग घ्यायची इच्छा आहे अशा लोकांनी तीन किलोमीटर फन रन मध्ये जरूर रजिस्टर करावं म्हणून ती ओपन केलेली आहे आणि बऱ्याच लोकांचं मला सजेशन आलं की आम्हाला चालायचं आहे यायचं आहे त्यामुळं आपण तसं केलेलं आहे त्यानंतर आपण एक अभिनव उपक्रम या आपली फल्टेड मॅरेथॉन मार्फत घेत आहोत यावर्षीपासनं तर त्यामध्ये असं आपण ठरवलेलं आहे की आपण हजार देशी झाडं दहा प्रकारची देशी झाडं आपण पहिल्या हजार रनर्सना आपण देणार आहे आणि ती फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे आणि त्यानंतर त्यांनी एवढंच करायचं आहे की दरवर्षी ते झाड लावल्यानंतर दरवर्षी त्या झाडाचा स्वतःबरोबर फोटो काढायचा आहे तो मला पाठवायचा आहे आणि तीन वर्षानंतर तिसऱ्या वर्षी जेव्हा ते झाड व्यवस्थित जगेल ते झाड छान ते झोपासतील आणि त्याचा फोटो काढून मला दाखवतील हो तेव्हा मात्र मग आपल्याला एक फल्टेड मॅरेथॉन क्लब असं आपण आपली फल्टेड मॅरेथॉन क्लब असा आपण फॉर्म करतो आहे आणि त्या रनरला ज्याला आपण तीन वर्षापूर्वी झाड दिलेलं आहे तर त्या रनरला आपण त्या फलटण मॅरेथॉन क्लब मध्ये फ्री मेंबरशिप देणार आहे आणि तिथून पुढे आपली फलटण मॅरेथॉनचं प्रत्येक रजिस्ट्रेशन हे त्याचं फुकट होईल किंवा फ्री होईल त्याला एकही पैसा चार्ज भरावा लागणार नाही आणि त्याला सगळ्या फॅसिलिटीज ज्या आपण बाकीच्या रनर्सना देतोय त्या मिळतील असे दरवर्षी आपण हजार हजार लोक ऍड करत जाणार आहे तर प्रत्येकाने पहिल्या म्हणून तर हजार लोकांना ह्याचा फायदा यावर्षी मिळेल पुढच्या वर्षी आणखीन हजार लोकांना मिळेल असं आपलं ते वाढत वाढत जाईल एक नवीन ग्रुप वृक्ष संवर्धन वृक्ष लागवड ही व्हावी आणि आपल्या एक बॅलन्स जो आहे नेचरचा तो राखावा या उद्दिष्ट मॅरेथॉन क्लब झाडे लावा झाडे जगवा उद्दिष्ट ठेवून करतो आहे तर आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा हे परत मी एकदा आवाहन करतो आणि भेटूयात मग बारा ऑक्टोबरला नक्की या आणि लवकरात लवकर रजिस्टर करा वीस तारीख वीस सप्टेंबर ही लास्ट डेट ऑफ रजिस्ट्रेशन आहे धन्यवाद थँक्यू